आम्ही भरपूर ठिकाणी डेकोरेशन पाहायला गेलेलो, पण यात काहीतरी युनिक अशी गोष्ट आहे, कारण की यामध्ये त्यांनी देशभक्तीविषयी काय प्रेम असते ते यामध्ये दाखवलेलं आहे.
केस आजकालच्या मुलींचे कानावर केस.
तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas jivnacha YouTube चॅनलमध्ये. तर मंडळींनो, आपल्या डेको डेकोरेशन सिरीजच्या नवीन एका भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आता तुम्हाला माझी डेकोरेशन सिरीज ही कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्कीच. त्या अगोदर ना मी आमच्या गावातील एका नवीन डेकोरेशनमध्ये डेकोरेशन नवीन गणपती डेकोरेशनच्या इथे आलो आहे. तर हा डेकोरेशन त्यांनी घरगुती गणपतीला केलेला आहे. तर यातून आपल्याला नवीन असा संदेश भेटणार आहे आणि देशप्रेम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूया, कारण की वेळ न घेता सुरुवात करूया. आणि चॅनलवर जर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला आपल्या subscribe करा. आपण लवकरात लवकर सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्ही ही थीम बघून तुमच्या थोडंफार लक्षात आलंच असेल. तर आपला हा डेकोरेशन सिरीजचा हा नवीन भाग आहे. तर या नवीन भागामध्ये ना आपण उमगाव येथील नागरिक मारुती गावडे यांच्या घरी आलो आहे. तर तुम्ही या डेकोरेशन बघून थोडंफार तुमच्या लक्षात तुमच्या थोडंफार आलं असेल. तर मी बोर्ड देखील दाखवतो बघा. तर Operation Sindoor अशी नवीन थीम त्यांनी आपल्या घरगुती गणपतीसाठी केलेली आहे. तर मी त्यांच्याशी आता संवाद साधतो. प्रताप गावडे म्हणून इथं इंजिनियर आहेत, त्याचं प्रोफेशन देखील इंजिनिअरिंगच आहे. तर त्याच्याशी आपण आता थोडंसं बोलूयात. त्याला ही आयडिया कशी कशी सुचली आयडिया, त्याच्यानंतर त्यांना कोणी कोणी मदत केली आणि काय संदेश आहे त्याच्यातून, हे आपलं आता महत्त्वाचं जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण त्याच्याशी आता संवाद साधूयात.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत आणि तुम्ही ह्या ब्लॉगसाठी आमच्या घरी आलात तर तुमचं स्वागत करतो. आणि ह्या देखाव्याची थीम अशी आहे की Operation Sindoor. Operation Sindoor म्हणजे की पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झालेला होता तो फक्त आतंकवादी वादी हल्ला नसून भ्याडवादी हल्ला असा होता. आणि त्याच्या निषेधार्थ जो भारतीय शासनाने त्यांना एक प्रत्युत्तर म्हणून कारवाई केली, ते Operation Sindoor या सिंदूराचा देखावा आम्ही इथं साकारलेला आहे. गणेशोत्सव याचं औचित्य साधून हा देखावा आम्ही उभा केलेला आहे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम अफजल खानाला फाडून दहशतवाद कसा संपवावा असतो हे आम्हाला दाखवून दिलं. त्याचप्रमाणे आत्ताच्या भारतीय जवानांनी ज्या आपल्या दहशतवाद्यांनी का आपल्यावरती जो हल्ला केलेला होता त्याच्या निषेधार्थ जो हल्ला केला, पाकिस्तानचे नऊ तळ उद्ध्वस्त करून एकही इंजरी न करता आपण तो हल्ला यशस्वीरित्या आपल्या जवानांनी पार केला आहे. आणि त्या जवानांना काहीतरी आपण ट्रिब्यूट देण्यासाठी, सलामी देण्यासाठी त्याचाच आम्ही एक आदर्श घेऊन हा देखावा सादर केलेला आहे. आणि ह्या देखाव्यासाठी आमच्या घरातल्या सगळ्यांनीच चांगली मदत केली.
आमचा सगळं जॉईंट एक फॅमिलीचा गणपती इथे बसतोय आणि सगळ्या जणांनी खूप उत्कृष्टरित्या इथे काम केलेलं आहे. प्रत्येक जसं की इथे हेलिकॉप्टर असेल, मोटर्स वगैरे ज्या काही फिक्सिंग करायच्या असतील त्या वगैरे सगळ्या आम्ही दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. एक साईडला आम्ही पाकिस्तानची बॉर्डर दाखवलेली आहे एल ओ सी, आणि एका साईडला भारतीय तळ दाखवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आत्ता जे आपण रशियाकडून राफेल वगैरे यूज केले त्याचा वापर ह्या हल्ल्यामध्ये करण्यात आलेला होता. त्या राफेलची एक प्रतिकृती आम्ही दाखवलेली आहे. आणि जे की आपण म्हणतो ब्रह्मोस, ब्रह्मोसचा देखील याच्यामध्ये एक वापर करण्यात आलेला होता. ब्रह्मोसची देखील आम्ही एक प्रतिकृती इथे करून दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर एक्स फोर हंड्रेड हे प्रामुख्याने याच्यामध्ये यूज करण्यात आलेलं आहे. एक्स फोर हंड्रेड आणि त्याच्यासोबत त्याचे रडार, ती सिस्टीम आम्ही इथे दाखवली. हा देखावा त्याचंच एक उदाहरण होतं की देशावरती जे आपला हल्ला करण्यात आलेला होता त्याच्या निषेधार्थ हा देखावा होता. आणि त्याचबरोबर आम्ही गणपतीच्या मागे अखंड भारत मातेची मूर्ती दाखवण्यात आलेली आहे. आणि अखंड भारत ही जी आपली संकल्पना आहे, हिंदू राष्ट्र अखंड भारत, हे गणेशजीच्या आपण चरणी प्रार्थना करू की लवकरात लवकर अखंड भारत हिंदू राष्ट्र किंवा हिंदू राष्ट्र आपलं स्थापित व्हावं. त्यासाठी आपण सर्व हिंदूंनी एकत्र येऊन आपण हिंदू राष्ट्र होण्यासाठी प्रयत्न करू. आणि हिंदू जनसमुदायामध्ये हिंदुत्वाची जी काही तडफड आहे, हिंदुत्वाची जी आग आहे, ते आपले राजे आहेत, आपला इतिहास आहे, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल याच्याबद्दल आपण प्रयत्नशील राहू. आणि आपली संस्कृती, आपल्या परंपरा, आपले जे काही सण उत्सव आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे, शास्त्राप्रमाणे आणि त्याचबरोबर मॉडर्न जे जनरेशन चालू आहे त्याचा आधार घेत आपण ते साजरे करत राहू, अशीच आपली एक इच्छा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, मी आता मला पण एवढं जास्त की डेकोरेशनबद्दल काय माहिती नव्हतं. मला कालच मी माझा भाऊ म्हणजे प्रताप गावडे आणि या डेकोरेशनची पूर्ण तयारी केली. त्याच्याबद्दल मला एक आठवडा अगोदर पहिला संपर्क केला होता. त्याच्यानुसार त्याच्या तो जसं जसं बोलत होता त्याच्या त्याचप्रमाणे आम्हाला तसं गाईड करत होता. त्या त्याप्रमाणे आम्ही जे साहित्य वगैरे होतं, त्याचे जे अ, नियोजन वगैरे होतं, त्या त्याप्रमाणे त्याला आप- आम्ही हेल्प करत गेलो. तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये की आ- सगळ्या देशभक्तांना की हे आम्ही आता हे केलंय ना, इंड इंडिया आणि पाकिस्तानमध्ये जी मतभेद ना तर काही पण ज्या गोष्टी आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत आणि सगळे जे देशभक्त आहेत ना ते सगळे चांगल्या पद्धतीने राहावं अशी शुभेच्छा.
गणपती समोर आम्ही Operation Sindoor देखावा साजरा केलेला आहे. आम्ही गणपती उत्सव मोठ्या उत्सवात साजरा केलेला आहे. फुगड्या घालतो, गीते म्हणतो आणि सगळ्यांना गणपतीचा शुभेच्छा.
तर आम्ही भरपूर ठिकाणी डेकोरेशन पाहायला गेलेलो, पण यात काहीतरी युनिक अशी गोष्ट आहे, कारण की यामध्ये त्यांनी देशभक्तीविषयी काय प्रेम असते ते यामध्ये दाखवलेलं आहे.
तर मंडळींनो, मी भरपूर अशी डेकोरेशन बघितली, त्यापैकी ना मला हे डेकोरेशन थोडं युनिक वाटलं, कारण की जो पहलगाम हल्ला झाला होता तर पाकिस्तानाने जो भ्याड हल्ला केला होता त्याच्या वर यांनी एक Operation Sindoor म्हणून डेकोरेशन केलं आहे. मला तर खूप छान आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. त्यानंतर त्या अगोदर ना आता इथं काही फुगडी घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे आमच्याकडे गणपतीमध्ये ना फुगड्या कशा घालतात ते मी तुम्हाला छोटंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
वाजे माझ्या रुनू जुनू वाजे माझ्या जोडव्याचा नाद, माझ्या जोडव्याचा नाद. रुनू जुनू वाजे माझ्या रुनू जुनू वाजे माझ्या जोडव्याचा नाद, माझ्या जोडव्याचा नाद. सासरा गेला परशापाशी, मी गेला बसायाशी, कोलताचा मार मला कोलताचा मार. सासरा गेला परशापाशी, मी गेलो बसायाशी, कोलताचा मार मला कोलताचा मार. रुनू जुनू वाजे माझ्या जोडव्याचा नाद, माझ्या जोडव्याचा नाद.
रुनू जुनू वाजे माझ्या रुनू जुनू वाजे माझ्या जोडव्याचा नाद, माझ्या जोडव्याचा नाद.
सासू गेली चुलीपाशी, मी गेलो बसायाशी, डौलीचा मार मला डौलीचा मार.
सासू गेली चुलीपाशी, मी गेलो बसायाची, डौलीचा मार मला डौलीचा मार.
रुनू जुनू वाजे माझ्या रुनू जुनू वाजे माझ्या जोडव्याचा नाद, माझ्या जोडव्याचा नाद.
रुनू जुनू वाजे माझ्या रुनू जुनू वाजे माझ्या जोड.
आम्ही दोघी मैत्रिणी माडीवर, फोटो काढूया साडीवर. आम्ही दोघी मैत्रिणी.
थांब मी जरा हे करू का?
एकीचा उमगावकरांच्या लेकीचा, उमगावकरांच्या लेकी आळवणी गोवात घालतात शेळवणी. का असते बघ ग?
मध्ये मध्ये काय?
नाही आता ढुंगाणू काय नाही. आता निसर फुगडी एक.
आता काय थांब जरा.
फेस बाय फेस, साबणाचा पेस, आजकालच्या मुलींचे कानावर केस.
पायाची माती धुवून गेली.
मला बी नाही जमलं कमरेन माझ्या.
चल.
तर मंडळींनो, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असाल किती एनर्जेटिक परफॉर्मन्स होता. आमच्याकडे गणपतीमध्ये अशा फुगड्या घातल्या जातात. तर आमच्याकडे नव्हे तर कोकणामध्ये म्हणा किंवा आमच्या चंदगडला म्हणा अशा फुगड्या घातल्या जातो आणि लोक एन्जॉय करतात गणपती सणामध्ये. तर मला एकच संदेश द्यायचा आहे की जे बाहेरगावी असतील की जे आता कामानिमित्त इथं गणपतीमध्ये सुट्टी घेऊन आले नसतील त्यांच्यासाठी बघा, तर हा व्हिडिओचा व्हिडिओ बघून तुम्ही आनंद लुटू शकता. तर मी आता व्हिडिओला इथंच थांबतो. तुम्ही व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. धन्यवाद.
धन्यवाद.